निमा संगमनेर व डॉक्टर संदीप वामन, दत्तकृपा हॉस्पिटल अँड स्किन केअर, समशेरपूर, तालुका अकोले यांच्या विद्यमाने रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 8:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 50पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. शहीद दिनाचे औचित्य साधून निमा या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने 23 मार्च रोजी संपूर्ण भारतभर रक्तदान शिबिरे आयोजित केली जातात. या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदाते रक्तदान करतात. तुमच्या एका थेंब रक्ताने कोणाचा तरी जीव वाचू शकतो आणि माणुसकीचा खरा अर्थ रक्तदान हे घोषवाक्य लोकांच्या मनावर बिंबवून रक्तदान करण्यासाठी रक्तदात्यांना प्रोत्साहन देण्याचे काम निमा ही संघटना गेली अनेक वर्षे करत आहे. याचाच एक भाग म्हणून समशेरपूर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवल्यामुळे डॉक्टर संदीप वामन यांनी सर्वांचे आभार मानले.